ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल 100 वर्षांनी अद्भुत त्रिग्रही योग जुळून येतोय. त्याचा 5 राशींना अत्यंत शुभ परिणाम जाणवू शकतो. या उत्तम शुभफलदायी काळामध्ये धनलाभाच्या संधी, नोकरीत प्रगती आणि बऱ्याच अशा शुभ घटना घडू शकतात. कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, 80% लोक अशी आहेत त्यांनी आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल बटन दाबून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मे महिन्यात वृषभ राशीत अनेक विधियोग जुळून येत आहे. मे महिन्यात वृषभ राशीत गुरु विराजमान झालाय. सुमारे वर्षभर गुरु वृषभ राशीतच असेल. त्यानंतर नवग्रहांचा राजा सूर्य या ग्रहानं सुद्धा वृषभ राशीत प्रवेश केलाय. सुमारे महिनाभर तरी सूर्य या राशीत असेल. तर काहीच दिवसात शुक्र वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, त्यामुळे वृषभ राशीतील शुक्राचं आगमन विशेष मानलं जात आहे. गुरु, सूर्य आणि शुक्र यांच्या युतीनं त्रिग्रही योग जुळून येत आहे. त्याचबरोबर शुक्रादित्य योगही जुळून येणार आहे. काही मान्यतांनुसार वृषभ राशीतील अशा प्रकारचे ग्रहयोग तब्बल 100 वर्षांनी जुळून येत असल्याचा दावा केला जातोय. त्यातच गुरु आणि शुक्र एकमेकांचे शत्रुग्रहही मानले गेले. परंतु गुरु, सूर्य आणि शुक्र यांच्या त्रिग्रही युतियोगाचा हा काही राशींना उत्तम लाभ मिळू शकतो. त्यामुळे करिअर, व्यवसाय, नोकरी, आर्थिक आघाडीवर उत्तम फायदा होऊ शकतो. त्यामध्ये पहिली रास आहे वृषभ रास. त्रिग्रही योग हा वृषभ राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो, कारण हा योग तुमच्या राशीच्या चढत्या घरात तयार होतोय. या काळामध्ये वृषभ राशीचं व्यक्तिमत्व सुधारू शकतं. शिवाय वृषभ राशीच्या व्यक्तींच्या नियोजित योजनांमध्येही यश मिळू शकतं. या काळामध्ये पैसा, व्यवसाय, मालमत्ता आणि कौटुंबिक बाबींमध्येही अत्यंत लाभ मिळू शकतात. या काळामध्ये वृषभ राशीच्या व्यक्ती एखादी मालमत्ता किंवा वाहन खरेदी करू शकतात. शिवाय या काळामध्ये वृषभ राशीच्या व्यक्तींचं वैवाहिक जीवनसुद्धा चांगलं राहू शकतं. विशेषतः व्यावसायिक बाबींमध्ये अनेक नवे सौदे मिळू शकतात. वैवाहिक जीवन छान असेल, जोडीदाराचीही प्रगती होऊ शकते. अविवाहित लोकांना नवीन स्थळंसुद्धा या काळामध्ये येऊ शकतात. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी त्रिग्रही योग लाभदायक ठरू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. कोणत्याही धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रमात कर्क राशीच्या व्यक्ती सहभागी होऊ शकतात. आर्थिक सुबत्ता आणि बचतही या काळामध्ये होऊ शकते. या काळामध्ये नवीन जॉब ऑफर्ससुद्धा मिळू शकतात. त्याचबरोबर कर्क राशींच्या व्यक्तींना गुंतवणुकीसाठी हा काळ अत्यंत फायदेशीर ठरू शकणार आहे. त्यानंतर सिंह रास. सिंह राशीसाठी सुद्धा त्रिग्रही योग अनुकूल ठरू शकतो. नोकरी आणि व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. नोकरी बदलण्याचा विचार जर सिंह राशीच्या व्यक्ती करत असाल तर अनेक नवीन संधीही मिळू शकतात.
प्रयत्न केल्यास आवडीची नोकरीही मिळू शकेल. व्यावसायिकांना चांगला फायदा होऊ शकतो. या काळामध्ये वडिलांचं सहकार्यसुद्धा सिंह राशीच्या व्यक्तींना मिळू शकेल. गुंतवणुकीचा भविष्यात फायदाही होऊ शकेल. आर्थिक समृद्धी मिळेल. शिवाय पैशांची बचतही होऊ शकेल. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी सुद्धा त्रिग्रही योग हा लाभदायक ठरू शकतो. या काळामध्ये उत्पन्न वाढवण्यासाठी अनेक नवीन स्रोत सापडू शकतील. प्रत्येक कामात यश मिळण्याचीही शक्यता आहे. त्याचबरोबर करिअरमध्ये काही नवीन जबाबदाऱ्याही मिळू शकतात. वृश्चिक राशींसाठी हा काळ जीवनसाथी किंवा प्रियकरांसह चांगला असू शकणार आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी त्रिग्रही योग हा अत्यंत फलदायी असल्यानं या काळामध्ये वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचीही शक्यता आहे. त्याचबरोबर अविवाहित व्यक्तींना लग्नाचे प्रस्तावही येऊ शकतात. नोकरदार लोकांना प्रमोशन मिळू शकतं, कारण हा योग तुमच्या संक्रमण कुंडलीच्या 7व्या घरात तयार होतोय. जर वृश्चिक राशीच्या व्यक्ती जर भागीदारी व्यवसाय करत असाल तर तुम्हाला त्याचा चांगलाच फायदा होऊ शकतो. याशिवाय प्रत्येक बाबीत वृश्चिक राशीच्या लोकांना कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण सहकार्य आणि आर्थिक लाभही मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर मकर रास. मकर राशीसाठी त्रिग्रही योग अत्यंत फलदायी ठरू शकतो. व्यवसायात अनेक नवीन संधी मिळू शकतात. या काळामध्ये आर्थिक स्थिती मजबूत राहिली तरी काही चढ उतार मात्र येऊ शकतात. मकर राशीच्या व्यक्तींनी विचार करूनच गुंतवणूक करणं फायदेशीर ठरू शकतं. याबरोबरच या काळामध्ये आरोग्याची विशेष काळजी घेण्याचा सल्लाही ज्योतिषशास्त्रानुसार दिला जातोय. या काळामध्ये नोकरदारांना पदोन्नतीसह चांगली पगारवाढही मिळू शकेल. त्याचवेळी मकर राशीच्या व्यक्ती देश-विदेशात प्रवास करू शकतात. तुम्हाला धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होण्याची संधीही या काळात मिळू शकेल. तर गुरु, सूर्य आणि शुक्र यांच्या युतीनं त्रिग्रही योग जुळून येत आहे. त्याचबरोबर शुक्रादित्य योगही जुळून येणार आहे. काही मान्यतेनुसार वृषभ राशीतील अशा प्रकारचे ग्रहयोग हे तब्बल 100 वर्षांनी जुळून येत असल्याचा दावा केला जातोय आणि याच अद्भुत त्रिग्रही योगाचा 5 राशींना शुभ परिणाम जाणवू शकतो. यामध्ये धनलाभाच्या संधी असतील, नोकरीत प्रगती असेल, कुटुंबाचं सहकार्य असेल, या सर्वच गोष्टींबाबतीत हा काळ अतिशय उत्तम ठरू शकणार आहे. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतक आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.